तालुक्याची जनता दुष्काळामध्ये होरपळते आणि आमचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नाचतायत. तालुक्यामध्ये एकतर आपली कित्येक मंडळ दुष्काळामध्ये समाविष्ट झालेली नव्हती. अतुलजी बेनके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दिलीप वळसे पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब या सगळ्यांचे प्रयत्न आणि त्यानिमित्तानं काही मंडळं पुन्हा दुष्काळ यादीमध्ये समाविष्ट झाली. आणि आमच्या लोकप्रतिनिधी सांगितलं होतं की उरलेली मंडळं मी दुष्काळामध्ये आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. काय केलं अधिवेशनामध्ये? तसं काही झालं नाही. तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यामध्ये काय परिस्थिती आज? लोकांना प्यायला पाण्याची समस्या आहे, शेताला तर पाणी नाहीच आहे आणि इतकी गंभीर परिस्थिती तालुक्यामध्ये इव्हन राज्यामध्ये असताना हे शिवसेनेत दाखल झालेले महाशय आज शिवसेनेच्या प्रचाराच्या निमित्तानं जुन्नर शहरामध्ये नाचतायत नाचतायत तुम्ही. ही तालुक्याची आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे. लोकप्रतिनिधीला जर स्वतःचं आपल्या पदाचं भान राहत नसेल आणि आपला तोल जात असेल आणि ज्या तालावर तुम्ही नाचताय तो ताल नेमका तुम्ही कशासाठी धरलाय? अरे जनतेच्या तालाशी तुम्ही समरस व्हा, दुःखाशी समरस व्हा, अडचणीशी समरस व्हा. या गोष्टी मात्र तुम्हाला सांगण्याची वेळ आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर येते. ही फार दुर्दैवी बाब आहे. आणि आमच्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या लोकांनी काम केलं त्यांच्याकडे जर एकदा वळून बघा, कित्येक लोक आमदार या तालुक्यामध्ये झाले, त्यांनी किती मोठं काम उभं केलं, कसे वागले, कसे लोकांसमोर गेले, याचे अवलोकन आपण करा. तालुक्याच्या या प्रतिनिधींच्या बाबतीमध्ये हे जे काही झालेलं आहे हे अतिशय निंदनीय आहे. याचा आम्ही पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. एका स्थानिक वृत्तवाहिनीने एक बातमी दिली की शिवसैनिकांनी आमदारांना नाचवलं. अहो मी तर असं म्हणतो की त्यातून आम्हाला असं दिसलं, शिवसैनिकांनी नाही नाचवलं, आमदारांनी शिवसैनिकांना नाचवलं. इतकंच नाही, याची हद्द झाली, ते खासदारांना सुद्धा नाचायला ओढत होते. पण मला वाटतं कदाचित खासदारांची जाणीव असेल, कारण त्यांनी आज सत्तेमध्ये पंधरा वर्ष त्या ठिकाणी खासदार म्हणून त्यांनी कधी सत्तेमध्ये कधी सत्तेबाहेर याचं काम केलेलं आहे आणि त्यांना याची जाणीव झालेली आहे की बाबा इथं दुष्काळ आहे, एक मुंबईमध्ये दुर्घटना घडलेली आहे, पादचारी पूल पडलेला आहे, आपले काही महाराष्ट्रातले नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत, ते स्वतःहून नाचायचं थांबले. म्हणजे शिवसेनेला सुद्धा नाचायची सवय लावण्याची प्रवृत्ती या लोकप्रतिनिधीमध्ये आहे. मला वाटतं हे नाचायचं आख्यान आपल्यासाठी नवं नाही आहे. वरातीत नाचतायत, गोंधळात नाचतायत, जागरणात नाचतायत, रात्री अपरात्री पहाटे लोकांच्या घरी जाऊन कुठेतरी दार धरतायत, दार धरून गाणं म्हणतायत. तुम्ही सहानुभूती मिळवता हो, हरकत नाही, ही गोष्ट वाईट आहे असं आम्हाला म्हणायचंच नाही, पण तुमच्या मर्यादा, तुमची काम करण्याची पद्धत आणि त्यातून मिळणारा संदेश जे पोटामध्ये ते ओठामध्ये येतं, ते कृतीमध्ये येतं आणि तुम्ही असं बेतालपणे नाचता याची दखल तालुक्यातील जनता त्या ठिकाणी घेते.
ह्याच्या पलीकडे जर आपण विचार केला तर या लोकप्रतिनिधींना आपण आता सेनेमध्ये गेलेलो आहोत. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची संस्कृती आणि शिकवण त्यांना कुठंतरी देण्याची गरज आहे. संवेदनशील संवेदनशील नेते या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्यामध्ये अग्रक्रमाने घेण्यात येईल. त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अनेक दिग्गज नेते या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. त्यांची शिकवण ज्या ज्या पक्षाला आहे ते त्या पक्षाचे कार्यकर्ते पाळत असतात. आणि आज कुठंतरी शिवसेनेच्या शिस्तीलाच कुठंतरी त्या ठिकाणी मोडण्याचा प्रयत्न करण्याचं काम या विद्यमान लोकप्रतिनिधी तालुक्याच्या जनतेचा भावना दुखवण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलेलं आहे. त्याचा तीव्र शब्दात निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आमदार साहेब जे नाचले, त्यांनी जे नाचकाम केलं, त्याचा सर्व स्तरातून निषेध हा होईल म्हणजे होईलच.